Hi friends, Mahi fashion Designer मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काटापासून अशी सुंदर डिझाईन तयार करणार आहे. तर सु व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आता वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथं असं कॉटनची साडी आहे, कॉटनच्या साडीला असा मस्त छानसा असा काट आलेला आहे. तर आपण या काटाचा उपयोग करून अशी छानशी आपण डिझाईन तयार करणार आहे. तर इथं मी कटिंग करून घेतलेलं आहे. इथं अकराची ही आहे पट्टी आहे. पुढचा गळा जो आहे तो साडेसहा इंचाचा आहे. इथं पावणे अडीच अडीच इंचावर गळा रुंदी टाकलेली आहे आणि इथं तीन इंचावर खालची रुंदी टाकलेली आहे. तर इथं आपण चौकोन चौकोन करून असा गोल गळा आपण इथं आखून घेतलेला आहे. हा असा हा असा तर असा गळा आपण आखून घेतलेला आहे. तर या गळ्यापासून आपण काटाचा उपयोग करून अशी छानशी डिझाईन तयार करणार आहे. तर मग इथे आपण हे पहिले कट करून घेऊया. इथं काट मी कट करून घेतलेले आहेत. हे पहा, दोन काट आहेत. आता आपण ह्याला पहिले जॉईंट करून घेऊया आणि नंतर या मेन ब्लाऊजला आपण ते जॉईंट करणार आहे. हे पहा, आपण दोन काट एकत्र जॉईंट करून दिलेले दिले आहेत आणि इथं साईडला पण मी टिप मारलेली आहे. तर आता आपण हे जे मेन ब्लाऊज पीस आहे आता ह्याला आपण बरोबर जॉईंट करून घेऊया. हे असं बरोबर ठेवून ह्याला जॉईंट करायचे. हे पहा, हे असं मेन ब्लाऊज पीसला जॉईंट करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथं आपण गळा कट करणार आहोत.
हे पहा, आपला गळा हा कटिंग झालेला आहे. आता मेन ब्लाऊज पीस घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला गळा ठेवून घ्यायचा आहे. आता आपण पिना लावून हे अटॅच करून घेऊया. आता इथं राऊंडने आपल्याला हा गळा शिवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता ही पूर्ण गळा आपल्याला इथं जॉईन करून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे पहा, या गळ्याला can main म्हणजे कॅनव्हास लावायची अजिबात गरज नाही. पिना काढून घेऊया आता. आता आपल्याला ही साईडनी कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण इथं छाट मारायची. इथं छाट मारल्यानंतर आपला जो गळा आहे तो व्यवस्थित पलटी होतो आणि त्याला फिनिशिंग छान येते. आता छाट मारलेले आहेत. आता हा गळा आपल्याला असा पलटी करायचा आहे. ह्याची टोकं व्यवस्थित अशी काढून घ्यायची इथं.
या पद्धतीने. आता आपल्याला हा गळा असा शिवून घ्यायचा आहे. आता आपल्याला गळा हा पूर्ण शिवून घ्यायचा आहे वरतून टीप मारून. हे पहा, हा गळा आपण पूर्ण शिवून घेतलेला आहे. त्याला अस्तर जॉईंट करून घेऊया. आता इथं साईडनी कट करू. कट करून घेतलेला आहे. आता आपण टक्स मारू याला. हे पहा, अशा असा गळा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने.
पट्टी आपण जोडून घेतलेली. हे पहा, असा आपला गळा तयार झालेला आहे. इथं तुम्ही नॉट लावू शकता या पद्धतीने, हे असे नॉट बांधायचे नॉट तुम्ही लावू शकता किंवा इथं बटनही लावू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपला असा सिंपल आणि सोबर असा गळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.